नववर्षाच्या स्वागतासाठी सातारा जिल्हा सज्ज झालाय. पर्यटक जलपर्यटनाचा आनंद घेतायत. नववर्षाच्या स्वागतासाठी शिवसागर जलाशयावर पाण्यातील जलपर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. या आंतरराष्ट्रीय जलपर्यटन केंद्रावर प्रशासनाच्या वतीनं सोयी सुविधा देखील करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे थर्टी फर्स्ट साठी आता सातारा जिल्हा देखील सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर पर्यटक सध्या जलपर्यटनाचा आनंद घेत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे नववर्षाच्या स्वागतासाठी सध्या नागरिकांची ओढ नागरिकांचा ओढ हा सातारा जिल्ह्याकडे असल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि याच ठिकाणी सध्या पर्यटक जलपर्यटनाचा आनंद घेताना, बोटिंगचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. तर यावेळी नागरिकांचा ओढा हा जलपर्यटनाकडे असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सातारा जिल्ह्यात देखील पर्यटकांनी नववर्षाच्या स्वागतासाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय.